मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. महायुतीचे नेते आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे, गुलाबराव पाटील आणि संजय शिरसाट हे दाखल झालेले आहेत. भाजप नेते गिरीश महाजन आणि प्रवीण दरेकर देखील पोहोचलेले आहेत. तर 5 डिसेंबरच्या शपथविधीची तयारी ही आझाद मैदानामध्ये सुरू आहे आणि त्याचाच आढावा घेण्यासाठी भाजप नेते आता आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आझाद मैदानामधून शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, महायुतीचे नेते जे प्रमुख आहेत ते आता आझाद मैदानावरती यायला लागलेले आहेत, पोहोचलेले आहेत. काय अपडेट आहेत आझाद मैदानामधून सविस्तर?
तेजस, आपण बघू शकतो महायुतीचे सर्व प्रमुख नेते जे आहेत Azad Maidan या ठिकाणी पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि आपण बघू शकतो पाहणी जी आहे ती त्यांची झालेली आहे. बाहेरच्या दिशेने ते येताना आपल्याला दिसून येत आहेत. आपण थेट त्याच दिशेला जाऊयात. आपण बघू शकतो की महायुतीचे नेते काल खरं तर गिरीश महाजन यांनी भेट घेतली होती एकनाथ शिंदे यांची ठाण्या या ठिकाणी जाऊन आणि त्यानंतर आज शपथविधी सोहळ्यासाठी आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी हे सगळे नेते आले होते. आपण बघू शकतो या ठिकाणी धनंजय मुंडे आहेत, सूरज चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत, चंद्रशेखर बावनकुळे आहेत, संजय शिरसाट आहेत, त्याच्यानंतर प्रवीण दरेकर देखील आहेत आणि ही सगळे नेते आता ग्राउंडची पाहणी केल्यानंतर, मैदानाची पाहणी केल्यानंतर जे आहेत आता बाहेर येताना आपल्याला दिसून येत आहेत. एकत्रितरित्या पाहणी जी आहे त्यांनी सुमारे 14 ते 15 मिनिटं त्यांनी पाहणी केली होती आणि त्या पाहणीनंतर ही लोक जी आहेत आता बाहेर आलेली आहेत. माध्यमांना ते आता त्यांची प्रतिक्रिया देखील आता देऊ शकतायत. तशा अनुषंगाने सगळी आता मीडियाची तयारी सुरू आहे. तेजस.
अगदी आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चंद्रशेखर बावनकुळे आहेत, संजय शिरसाट आहेत, गुलाबराव पाटील आहेत. अगदी काही वेळातच ते प्रतिक्रिया देतील. आझाद मैदानाचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. गुरुवारी शपथविधी सोहळा होणार आहे आणि तत्पूर्वी महायुतीचे प्रमुख नेते ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी पाहणी केलेली आहे, आढावा घेतलेला आहे आणि त्यानंतर आता अगदी काही वेळातच चंद्रशेखर बावनकुळे हे माहिती देतील, प्रतिक्रिया देतील. गुरुवारी महायुतीचा शपथविधी होणार आहे आणि त्याच अनुषंगानं महायुतीचे प्रमुख नेते हे या ठिकाणी आलेले होते. त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि पाहणी केली आहे आणि त्यानंतर आता माध्यमांजवळ ते संवाद साधणार आहेत. महायुतीचे नेते आपल्याला पाहायला मिळत आहेत. संजय शिरसाट, चंद्रशेखर बावनकुळे आणि गुलाबराव पाटील, हसन मुश्रीफ देखील आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, Shiv Sena आणि भाजपचे प्रमुख नेते यांनी आझाद मैदानाची पाहणी केलेली आहे आणि पाहणीनंतर ते आता समाज माध्यमांवरती संवाद साधणार आहेत.
आज आम्ही सर्व महायुतीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी माननीय शिरसाट जे आहेत, माननीय गावंडे जे आहेत, मुश्रीफ जे आहेत, धनंजय मुंडे जी आहेत, आमचे गिरीश महाजन जी आहेत, अनिल पाटील जी आहेत, आम्ही सर्वांनी या स्पॉटवर आझाद मैदानावर जे आमच्या महायुतीचे अत्यंत महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते म्हणून आज आम्ही या ठिकाणी पाहणी केली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये ऐतिहासिक शपथग्रहण सोहळा महायुतीचा हा होतो आहे आणि त्यामुळं तिन्ही पक्षाचे येणारे कार्यकर्ते, तिन्ही पक्षाचे येणारे पदाधिकारी, आमचे आमदार, खासदार आणि जे जे सरकारकडनं निमंत्रित असतील, शेवटी हा सोहळा राज्यपाल महोदय आणि गव्हर्नमेंट त्या ठिकाणी करणार आहे आणि त्यामुळं शेवटी जरी गव्हर्नमेंट हा कार्यक्रम करणार आहे, शासकीय कार्यक्रम असला तरी या ठिकाणी जे लोक येणार आहेत त्यांच्या व्यवस्था बरोबर झाल्या पाहिजे, याकरता आमची तिन्ही पक्षाची आणि आमच्या महायुतीच्या सर्व घटक पक्षाची जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे. सरकारचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. मला असं वाटतं की आम्ही जे काही लोक येतील, जे काही आमचे शीर्षस्थ नेतृत्व येईल, माननीय पंतप्रधान तर येणारच आहेत, पण बाकी जे आमचे अमितभाई असतील, आमचे नड्डाजी असतील, आमचे केंद्रीय नेते असतील, केंद्रीय मंत्री असतील, इतर राज्याचे CM DCM आहेत, आमच्या सर्व तिन्ही पक्षाचे मोठे नेते आहेत आणि आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, जनता आहे, या सर्वांचा आम्ही व्यवस्थित या ठिकाणी त्यांना व्यवस्थित येणे आणि व्यवस्थित जाणे याकरता आम्ही पाहणी केली आहे.
सर, अजूनही मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा अधिकृतपणे झालेली नाही.
तर आझाद मैदानामध्ये शपथविधीची लगबग आपण पाहतोय. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील ह्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. आणि दरम्यान हसन मुश्रीफ बोलत आहेत, आपण पाहूया. तर महायुतीचे नेते हे आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत, त्यांनी पाहणी केलेली आहे. आझाद मैदानामध्ये महायुतीच्या नेत्यांकडून शपथविधी सोहळा तयारीची पाहणी करण्यात आलेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे आपण पाहतोय, प्रवीण दरेकर आणि सोबतच संजय शिरसाट, गुलाबराव पाटील, भाजप नेते गिरीश महाजन आणि प्रवीण दरेकर देखील ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी पाहणी केलेली आहे, आढावा घेतलेला आहे आणि या सगळ्या संदर्भातील तपशील आपण पुन्हा एकदा जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, आपण पाहतोय महायुतीचे प्रमुख नेते ह्या ठिकाणी आले, त्यांनी आढावा घेतला, माहिती घेतलेली आहे आणि त्यानंतर संपूर्ण आझाद मैदानाची पाहणी झाल्यानंतर हे नेते आता उर्वरित कार्यक्रमासाठी गेलेले आहेत. या क्षणाला आझाद मैदानामधून आता कशी तयारी ह्या ठिकाणी पाहायला मिळते आणि काय अपडेट आहेत आपल्याकडे?
अगदी बरोबर, आपण बघू शकतो धनंजय मुंडे आहेत आत्ता आपल्या समोर. धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न जो आहे तो आपण करणार आहोत.
धनुभाऊ, आज गेले आज अजित पवार दिल्लीला गेलेले आहेत.
कालच गेलेत.
हो, मग आज काही बैठक निश्चित झालेली आहे की?
ते स्वाभाविक आहे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, आमचे नेते आहेत, तर त्या मिटिंग होणारच. Mahayuti चा घटक पक्ष आहे.
पण काय मागणी केली जाणार आहे? स्ट्राईक रेट आपला खूप चांगला आहे राष्ट्रवादीचा, त्यानुसार शिंदेसोबतच आपल्याला,
सॉरी, ते नेमकं मला सांगता येणार नाही. आमचं जे राष्ट्रीय नेतृत्व आहे, दादा आहेत, ते या बाबतीत सांगू शकतात.
पण आज बैठक होणार आहे निश्चित.
होणार स्वाभाविक, दिल्ली.
Dhananjay sir, just one question. Is there a meeting that is to be chaired? Ajit Dada की कोई मीटिंग है दिल्ली में?
भाजप, Shiv Sena, राष्ट्रवादी नेत्यांची एकत्रित पाहणी झालेली आहे. धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांच्या संदर्भातील प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे. तर राष्ट्रवादीच्या नेत्यांची आणि सोबतच Shiv Sena आणि भाजप एकत्रित नेत्यांची पाहणी झालेली आहे. शुभम वाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, आपण पाहतोय काल जेव्हा भाजप आणि राष्ट्रवादी नेते ज्यावेळी ह्या ठिकाणी पाहणी करण्यात आलेले होते तेव्हा शिवसेनेचे नेते ह्या ठिकाणी पाहायला मिळालेले नव्हते. मात्र आज तीनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी पाहणी केलेली आहे. काय सविस्तर तपशील?
अगदी बरोबर तेजस, बघू शकतो काल जे आहे गिरीश महाजन यांनी भेट घेतली होती एकनाथ शिंदे यांची. संकटमोचन गिरीश महाजन असं त्यांना जे म्हटलं जातं याचा कुठेतरी पुरावा पुन्हा एकदा महाराष्ट्राला मिळालेला आहे. काल त्यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि लगेचच 12 तासात आपण बघू शकतो आज Mahayuti चे सर्व नेते जे आहेत या ठिकाणी एकत्रित आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी आले होते. 5 तारखेला नेमका शपथविधी होणार की नाही होणार याबद्दल कुठेतरी प्रश्न होते, ते आता सर्व प्रश्न जे आहेत ते मिटलेले आहेत. उत्तर थेट मिळालेलं आहे. Mahayuti चे सर्व तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते जे आहेत या ठिकाणी आलेले आहेत. माध्यमांशी त्यांनी प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. 14 ते 16 मिनिटं हे सर्व आझाद मैदानमध्ये होते. स्वतः प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे चंद्रशेखर बावनकुळे या देखील आले होते. आणि आपण अजून देखील बघू शकतो काही नेते जे आहेत ते अजून या ठिकाणी आहेत. संजय शिरसाट बोलतात, आपण त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया. नेमकं संजय शिरसाट यांचं काय म्हणणं येतं, यांची काय प्रतिक्रिया येते ते देखील आपण जाणण्याचा प्रयत्न करूया.
Mahayuti के नेताओं की शाम में शायद बैठक हो सकती है और कल भाजपा की जो गटनेता के बारे में बैठक बुलाई गई है, उसके बाद गटनेता चुना जाएगा और करीबन शाम तक, कल शाम तक सीएम के नाम की घोषणा की जाएगी.
सर, अभी तक किसी बात को लेके अभी कैबिनेट बर्थ को लेके कहीं ना कहीं असमंजस अभी भी बना हुआ लग रहा है आपको?
सर, कधीपर्यंत घोषणा होईल अशी
कोई असमंजस नहीं है, कुछ नहीं है, सभी अभी अच्छे से हो रहा है. तीनों पार्टी के नेता एक साथ मिलके इसके ऊपर डिस्कशन कर रहे हैं और आपको देखने को मिलेगा 5 तारीख को बड़े धूमधाम से ये शपथविधि ग्रहण सोहळा यहाँ संपन्न होगा.
सर, एकनाथ शिंदे जी सरकार में रहेंगे?
इसके बारे में आज शाम में पता चलेगा. चलो,
आज शाम को किधर वर्षा में मीटिंग है, कहाँ मीटिंग है सर? आज शाम को कितने बजे मीटिंग है, क्या है वो बता दीजिए सर थोड़ा. आज शाम को?
शायद शाम को देर रात में ये मीटिंग होगी. दोपहर में सीएम साहब आ रहे, सह्याद्री पे भी उनकी और अलग विषय पे बैठक है.
सर,
सर हमारे साथ संजय शिरसाट जी, उनसे हम बात करेंगे. सर, आज
तर Mahayuti मध्ये समन्वय आहे, मतभेद कोणतेही नाही आहेत, संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज संध्याकाळी Mahayuti च्या वरिष्ठ नेत्यांची एक बैठक होणार असण्याची शक्यता संजय शिरसाट यांनी व्यक्त केलेली आहे. कधी होणार, किती वाजता होणार याचं उत्तर देणं त्यांनी टाळलेलं आहे. मात्र आज Mahayuti च्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देखील नाव समोर येईल असं देखील संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. Mahayuti च्या प्रमुख नेत्यांनी आझाद मैदानावरती येऊन ह्या ठिकाणी आझाद मैदानाची पाहणी केलेली आहे आणि त्यानंतर संजय शिरसाट यांनी म्हटलंय की आज संध्याकाळी Mahayuti च्या वरिष्ठ नेत्यांची बैठक होणार आहे. काल जेव्हा भाजप नेते आझाद मैदानावरती आलेले होते तेव्हा शिवसेनेचे कोणतेही नेते ह्या ठिकाणी आलेले नव्हते, त्यामुळे शिवसेनेमध्ये नाराजीचा सूर असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या होत्या. मात्र आज Mahayuti च्या प्रमुख 8 नेत्यांनी ह्या ठिकाणी येऊन आझाद मैदानाची पाहणी केलेली आहे, आढावा घेतलेला आहे आणि त्यानंतर आज संध्याकाळी वरिष्ठ नेत्यांची बैठक होण्याची शक्यता आहे, तसे संकेत संजय शिरसाट यांच्या वक्तव्यातून पाहायला मिळत आहेत. भाजप नेते गिरीश महाजन आणि प्रवीण दरेकर आणि स्वतः महाराष्ट्र राज्याचे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे देखील आलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथविधी सोहळ्याला येणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुन्हा एकदा शुभम उमाळे यांच्याकडे जाऊया. शुभम, आपण पाहतोय अगदी Mahayuti च्या शपथविधीच्या तयारीची जय्यत तयारी आझाद मैदानावरती सुरू आहे आणि याची पाहणी आता Mahayuti च्या नेत्यांनी केलेली आहे. आता आझाद मैदानामधून काय राजकीय अपडेट कळत आहेत, सविस्तर तपशील.
अर्थातच तिन्ही पक्ष एकत्रित आहेत, कोणतेही मतभेद यांच्यामध्ये राहिलेले नाही आहेत. गिरीश महाजन, संकटमोचन भारतीय जनता पक्षाचे यांनी काल भेट घेतली होती एकनाथ शिंदेची. त्यामुळे फक्त आता तयारी कुठवर आहे, कुठे सगळे शामियाने असणार आहेत, आसन व्यवस्था किती असणार आहे, सोबतच बाकी जे असतं पार्किंग व्यवस्था असेल याबद्दल चर्चा त्यांच्यामध्ये झालेली आहे. आणि सोबतच कोण कोण प्रमुख नेते येऊ शकतात, शिवसेनेतनं किती VIP असतील, राष्ट्रवादीतनं किती VIP असतील, याबद्दलची चर्चा जी आहे चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत झाल्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळत आहे सध्या. तेजस,
अगदी शुभम, संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे आज संध्याकाळी Mahayuti च्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे, याबाबतचे त्यांच्या वक्तव्यावरून संकेत मिळत आहेत. अजून काही चर्चा होणार आहे का या बैठकीमध्ये?
अर्थातच संजय शिरसाट यांनी जे सांगितलेलं आहे त्यानुसार Mahayuti ची बैठक होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. अवघे 2-2:15 वाजताच्या दरम्यान एकनाथ शिंदे हे ठाण्यावरनं निघणार आहेत वर्षा निवासस्थानी यायला. पहिले त्यांची बैठक 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन त्याच्याबद्दलची होणार आहे आणि त्यानंतर सह्याद्री अतिथीगृहावर देखील त्यांची बैठक जी आहे 4:30 वाजता होईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या दोन बैठका झाल्यानंतर Mahayuti च्या नेत्यांची एकत्रित बैठक होण्याची शक्यता आहे ती सांगण्यात येत आहे.
संजय शिरसाट यांच्याकडनं. सोबतच एक अजून त्यांनी महत्त्वाचं वक्तव्य, त्यांना प्रश्न जो करण्यात आला होता की एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात असतील का, तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे की आज संध्याकाळपर्यंत याची अधिकृत घोषणा होईल. त्यामुळे खरंच कुठेतरी काही मतभेद आहेत का किंवा गृह खातं जे शिवसेनेला हवं आहे यावरनं काही अजून समीकरणं जी आहेत ती बदलताना दिसून येतात का, हे पाहणं अत्यंत आज रात्रीपर्यंत महत्त्वाचं असणार आहे. 5 तारखेला शपथविधी सोहळा होणार आहे, शेवटचे 2 दिवस आहेत. या 2 दिवसात अजून काय Mahayuti मध्ये बदल होतात याकडे आपलं लक्ष असेलच. श्रेयस, तेजस,
अगदी शुभम, आपण बघतोय ह्या प्रमुख नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. गिरीश महाजन यांनी देखील म्हटलेलं आहे की कोणतीही मतभेद नाहीये, समन्वय आहे. त्याचप्रमाणे संजय शिरसाट यांनी देखील आता काही वेळापूर्वी म्हटलेलं आहे की मतभेद नाहीयेत. शपथविधी सोहळ्यामध्ये संपूर्ण महायुतीचे नेते ह्यावेळी उपस्थित राहतील. मात्र मुख्यमंत्री आणि गृह खात्यावरून जी काही अजूनही नाराजी पाहायला मिळते त्याचा तोडगा आज निघण्याची शक्यता आहे. आज बैठकीमध्ये याबाबत चर्चा होईल का?
अर्थातच याबद्दल चर्चा जी आहे ती आपण नाकारू शकत नाही आहे, कारण की शिवसेनेकडनं सातत्याने सांगण्यात येत होतं की गृह खातं हे उपमुख्यमंत्री यांच्याचकडे ठेवण्यात येत असतं. त्यामुळे मुख्यमंत्री पद हे समजा भारतीय जनता पक्षाकडे जात आहे तर मग गृह खातं जे आहे हे साहजिकरित्या शिवसेनेकडे आलं पाहिजे, कारण की शिवसेनेने मुख्यमंत्री पद हे भाजपसाठी सोडलेलं आहे आणि उपमुख्यमंत्रीपदी शिवसेनेचा कोणतरी एक नेता असणार. अर्थातच एकनाथ शिंदे स्वतः उपमुख्यमंत्री असतील याबद्दलची चर्चा जी आहे राजकीय वर्तुळात आहेत, पण जोपर्यंत अधिकृत घोषणा होत नाही किंवा जोपर्यंत शपथविधी होत नाही तोपर्यंत काहीही सांगणं जे आहे व्यर्थ ठरणार आहे.
अगदी
तेजस.
अगदी, त्यामुळे आज संध्याकाळी अनेक प्रश्नांची उत्तरं मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.